बातमी गोंदियाची आहे. गोंदियाच्या ग्रामीण भागातील रुग्णवाहिका ही जागेवरच आहे. गेल्या सहा महिन्यांपासून डिझेलसाठी निधीच या रुग्णवाहिकेला मिळालेला नाही आणि परिणामी ही रुग्णवाहिका ही गोरगरीब रुग्णांना मदत करण्यासाठी उपयोगीच येत नाहीये. गोरगरीब रुग्णांना आर्थिक फटका बसतो याचा आणि रुग्णवाहिकांना निधी नसल्यामुळे रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. तसंच गंगाबाई महिला रुग्णालयासह प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयात एकूण छप्पन्न रुग्णवाहिका आहेत. प्रत्येक रुग्णवाहिकेचा महिन्याकाठीचा खर्च हा इंधनापोटीचा ऐंशी हजार रुपये इतका आहे आणि येत्या आठ दिवसांमध्ये शासनानं निधी उपलब्ध करून दिला नाही तर छप्पन्न रुग्णवाहिकांची चाकं अक्षरशः थांबण्याची शक्यता आहे.
आपल्याकडे तीन रुग्णवाहिका बी जे डब्ल्यू हॉस्पिटलला उपलब्ध आहेत, पण मागील एक सहा महिन्यापासून आपल्याकडे इथे इंधनला लागणारा पैसा पुरवठा इथे कमी असल्यामुळे आम्हाला त्या उभी ठेवावे लागत आहे. शासनाकडनं आपल्याला फार कमी प्रमाणात त्याचे पैसे पुरवले जातात, अडीचशे रुपये पर पेशंट असं आहे आपल्याकडे, पण त्याची सुद्धा सोय मागच्या सहा महिन्यापासून आपल्याला आली नाही. आम्हाला थोडं मुबलक प्रमाणात अडीचशेवरनं थोडे पैशांची वाढ झाली पाहिजे अशी विनंती आहे सरकारकडे.